नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sk Guruji या यूट्यूब चॅनलवरती. या ठिकाणी मित्रांनो, अजितदादांनी या ठिकाणी ज्या महिलांना पैसे आले नाही त्या महिलांसाठी बघा मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आणलेली बघा. ब्रेकिंग न्यूज मित्रांनो या ठिकाणी आणलेली बघा. ज्यांचे पण पैसे आले नसतील बघा त्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. आनंदाची बातमी पाहण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला असेच अपडेट पाहायचे असतील तर चॅनलला बघा सबस्क्राईब करायचं आहे बघा. जे काही सबस्क्राईबचं लाल कलरचं बटन आहे बघा ते काळं करून टाकायचं आहे आणि बेल आयकॉनवर ऑल जे काही नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला ऑन करून ठेवायचे आहेत, ऑफ करून ठेवू नका, नाही तर आपला व्हिडिओ पुन्हा तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे लगेच लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायची आणि मित्रांनो व्हिडिओ लगेच एक लाईक करायचं आहे. लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत शंभर टक्के काम करते. तर बघा पैसे ज्यांना आले नाही बघा त्या महिलांसाठी बघा मोठी आनंदाची बातमी काय आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहे. अजित पवारांनी बघा एक मोठी घोषणा केलेली, लवकरात लवकर बघा आपले पैसे लवकर मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा अजितदादांचा नवा वादा, अजितदादांचा नवा वादा, लाडक्या बहिणींना पुन्हा मिळणार तीन हजार रुपये. केव्हा कुठे आणि कसे बघा या ठिकाणी आपण पाहणार आहेत. आपल्याला वाचायचं आहे आता हे मी सगळं सविस्तर सांगणार आहे. व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो. ज्यांचा पण काही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्हाला पैसे मिळाले का नाही, ज्यांना एकसुद्धा रुपया मिळाला नाही त्यांनी टाईप करा, फॉर्म कधी भरला सुद्धा टाईप करा आणि ज्यांना पैसे मिळाले त्यांनी सुद्धा यश टाईप करा की पैसे मिळाले. आणि मी त्या कमेंट वाचून तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जर रिप्लाय नाही देता आला तर मी त्याच्यावर शंभर टक्के व्हिडिओ बनवून टाकेन. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी ज्यांचे पण आले नसतील बघा त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर बघा अजितदादांचा जो काही नवीन वाद वाद आहे बघा, तर बहिणींना बघा पुन्हा तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. ते कधी मिळणार आहेत आणि आपल्याला ह्या वाचायची बघा या ठिकाणी. तर बघा कोणत्याही क्षणी राज्यामध्ये आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे राज्यामध्ये बघा निवडणुका होणार आहे बघा. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणूक होणार आहे बघा. निवडणुकीच्या घोषणा होऊ शकतात. त्याची सत्ताधाऱ्यांना बघा आणि विरोधकांकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मतदारसंघामध्ये सभा घेतल्या जात आहेत. बीडमध्ये बघा आज अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेसंदर्भामध्ये मोठं वक्तव्य केलं बघा. बीड जिल्ह्यामध्ये सभा झाली होती, त्या सभे दरम्यान बघा त्यांनी मोठं वक्तव्य केलेले बघा. आचारसंहिता लागण्यापूर्वी, तर मित्रांनो आचारसंहिता म्हणजे काय तर मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस निवडणुका येतात निवडणुकापूर्वी बघा जे काही आचारसंहिता असते बघा दोन तीन दिवस त्यामध्ये प्रचार वगैरे सगळं थांबवलं जातं. सगळे काय बघा या ठिकाणी कडकडीत बंदी या ठिकाणी आणली जाते, कुठलाही प्रचार चालत नाही, त्याला आचारसंहिता असं त्याला असं म्हटलं जातं. तर बघा आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून बघा तीन हजार रुपये देणार आहेत बघा. तीन हजार रुपये या ठिकाणी अजित पवारांनी बघा लाईव्ह घोषणा आहे, तीन हजार रुपये बघा या ठिकाणी आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. हा जो काय वादा आहे बघा हा अजित पवारांनी केलेला आहे. त्याच्यामुळे बघा दिवाळीच्या आधी बघा दिवाळीच्या आधी आपल्या लाडक्या बहिणींना खात्यामध्ये आणखीन तीन हजार रुपये देणार आहेत बघा. याची चर्चा सुरू झाली बघा. तीन हजार रुपयामध्ये बघा भरपूर काही होऊ शकतं. आपली सगळी लेकराबाळांना कपडे, किराणा, त्याच्यानंतर जे काही सामान असेल बघा पिठी साखर, हे सगळं आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. दिवाळीचा अख्खा आपल्या या ठिकाणी तीन हजार आल्यानंतर बघा भरपूर प्रमाणामध्ये बघा दिवाळी आपली गोड होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी बघा तीन हजार रुपये येणार का याची चर्चा भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे.
तर Ladki bahin योजनेचे जे काही पैसे आहेत बघा ते महिलांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली बघा. जे काही मागच्या हप्ते आहेत पहा, ते मागच्या हप्ते बघा महिलांना या ठिकाणी जमा व्हायला लागलेत. काहींना बघा डायरेक्ट चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत, काहींना बघा पुन्हा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत बघा. भरपूर प्रमाणामध्ये बघा या ठिकाणी पैसे या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणी बघा ज्यांचे पण पैसे बाकी असतील बघा त्यांनी काय करायचं आहे, जे काही आपले आधार कार्ड आहे ते बँकेमध्ये जाऊन बघा लिंक करायचे आहेत. आणि बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा केली की पंधराशे रुपये ज्यांना गरज नाही त्यांनाच पैसे आले आणि जे गरीब आहेत त्यांना पैसे आले नाही. तर अनेक महिलांच्या अकाउंटला या ठिकाणी बघा अजूनसुद्धा पैसे जमा झालेले नाहीत. याचं कारण या ठिकाणी बघणार आहे कशामुळे जमा झाले नाही. जर तुम्हाला पैसे यायचे असतील तर सगळं व्यवस्थित करून घ्या. बघा बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम आहे, आधार कार्डसुद्धा लिंक आहे, त्याच्यानंतर सगळं काही बँकेमध्ये हेलपाटे घातलेत, गाडी खर्ची घालून, तसं महिलांना पण पतच आहे, परंतु भरपूर हेलपाटे लाईनीत उभा राहिले, सगळं क्लिअर असून सुद्धा बघा या ठिकाणी पैसे भेटत नाही. ज्यांना गरज नाही त्यांच्या घरामध्ये सगळे पैसा पाणी त्यांनाच पैसे भेटले, गरीबाला याचा लाभ भेटत नाही. बऱ्याच जणांनी अशी कमेंट केली, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्या चुका फॉर्ममध्ये असतात काही काही आणि तांत्रिक अडचणीमुळे सुद्धा पैसे येण्यास थोडा थोडा वेळ लागतो. बघा ही मोठं पोर्टल आहे, प्रत्येकाच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने सुद्धा पैसे येणार आहेत. यामध्ये जर पाहिलं तर बघा Ladki bahin योजनेचे पैसे न येण्यामागे अनेक कारणं असू शकतात. यामध्ये जे काही फॉर्म आहेत बघा तो फॉर्म भरल्याला जर काही चुका केल्या असतील तर त्यामध्ये बघा आपल्याला एकसुद्धा रुपये भेटणार नाही, आपण या योजनेपासून वंचितच राहू शकतो. त्याचसोबत बघा बँक अकाउंट आणि आधार नंबर लिंक नसेल तरीसुद्धा पैसे जमा होत नाही. यासोबत बघा डी बी टीचं स्टेटस हे ऑन असलं पाहिजे, जे काही आधारचं डी बी टी बघा त्याचं स्टेटससुद्धा ऑन असायला पाहिजे. तर तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील तर त्याचं कारण डी बी टी इनेबल नसणे. बघा ती इनेबल करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला डी बी टी इनेबल करावे लागणार आहे. ऑन करण्यासाठी बघा आपल्याला ही जी काही वेबसाईट आहे बघा N P C I dot O R G dot in यावर जाऊन बघा कस्टमरवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर भारत आधार सीडिंग इनेबलवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पहा आता ही जी काही वेबसाईट आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला what's up group आहे बघा तो तुम्ही जॉईन करा, लगेच क्लिक करून ठेवा. त्या ठिकाणी सुद्धा मी महत्त्वाची माहिती देत असतो, त्यावर क्लिक करा. बघा तुम्हाला जे काही नाव दिसतं आपलं हे फोटोच्या खाली व्हिडिओच्या खाली नाव, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक टाकून देईन. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लगेच आपला what's up group join करा. त्या ठिकाणी मी तुम्हाला याची लिंक टाकून देणार N P C I dot O R G dot in. त्यावर क्लिक करून बघा आपल्याला हे काय करायचं आहे, इनेबल करायचं आहे आणि रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पैसे न येण्याचं महत्त्वाचं जर कारण असेल तर ते मॅप स्टेटसवर क्लिक करायचं आहे, नंतर आधार कार्ड टाकायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर बघा D B T status enable आहे की नाही. जर तुमचं D B T status enable नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन बघा डिजिटल अकाउंट ओपन करा. त्यानंतर बघा तुमचं डी बी टी स्टेटस हे इनेबल होऊन जाईल. काही काही वेळेस बघा काही काही महिलांच्या आधार कार्डवर बघा पूर्ण जन्मतारीख नाही, फक्त सालच दिलेलं आहे, ते सुद्धा चेक करायचं आहे. जर सालच असेल तर आपल्याला पूर्ण जन्मतारीख टाकून घ्यायची बघा.
याचं कारण म्हणजे बघा, शेजारणीला पैसे येतात पण आपल्याला पैसे येत नाही. म्हणजे मी आत्तापर्यंत लाखो महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झालेत. काही तांत्रिक कारणामुळे बघा ज्या महिलांना मागील दोन महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांना डायरेक्ट बघा चार हजार पाचशे रुपये भेटले. बघा चार हजार पाचशे रुपये गरिबांसाठी खूप मोठी रक्कम आहे. तसेच ज्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेत त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. तिसऱ्या हप्त्याचे आत्तापर्यंत बघा पाचशे एकवीस कोटी रुपये महिलांच्या अकाउंटला या ठिकाणी जमा केले आहेत. तर बघितलं तर महत्त्वाचे कारण हेच आहेत बघा, आपलं फॉर्म भरताना ज्या चुका झाल्यात, त्याच्यानंतर जे काही महत्त्वाचे असेल बघा आधार जे काही आपलं डी बी टी बघा ती आणि जन्मतारीख पूर्ण असणं गरजेचं आहे. आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा मित्रांनो की तुम्हाला पैसे आले का नाही. लवकरात लवकर बघा Ladki bahin योजना अजितदादाचा जो काही नाव वादा आहे बघा तो डायरेक्ट तीन हजार रुपये. आता दिवाळी आलेली बघा, सणासुदीचे दिवस आहेत, पैसे भेटणं खूप गरजेचं आहे आपल्याला. त्यामुळं व्यवस्थित बघा याचं सगळं काही फॉल्ट असेल तो काढून टाका आणि ज्यांना पैसे भेटले नसतील त्यांना नक्कीच पैसे भेटणार आहेत. कारण की बघा या ठिकाणी निवडणुकासुद्धा येत आहेत, त्याच्यामुळं जे काही आपल्याकडं प्रॉब्लेम असेल तो काढून टाका. बघा जन्मतारीख पूर्ण असू द्या किंवा जे काही आपलं आधार कार्ड आहे ते लिंक असू द्या किंवा जो काही फॉर्म भरताना पुन्हा एकदा चेक करून घ्या, तेव्हाच पैसे येतील. आणि आता बघा ते फॉर्म या ठिकाणी बघा चेकिंग झाल्याशिवाय पैसे येत नसतात आणि ज्यांना टप्प्याटप्प्याने बघा हे पैसे भेटून जाणार आहेत. दिवाळीच्या अगोदर आपलं जबरदस्त दिवाळी होणारच आहे, त्यामुळे कोणीच काळजी करायची नाही. आणि काही प्रॉब्लेम होतो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा.